श्री स्वामी समर्थ. Medical career guidance मध्ये आपलं स्वागत. आजचा व्हिडिओ आपण खूप महत्वाचा घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे कशासाठी, तर नीटची जी परीक्षा आहे त्यासाठी आता खूप थोडा वेळ मुलांकडे राहिलेला आहे. मुलांनी दोन वर्ष भरपूर अभ्यास केला आहे, पण हे शेवटचे जे महिने आहे, शेवटची जी वेळ आहे ती खूप महत्वपूर्ण वेळ आहे. त्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ आहे नीटच्या पूर्वतयारीसाठीचा. नीटच्या पूर्वतयारीच्या पहिल्या भागातला विषय आहे ती म्हणजे विद्यार्थ्यांची मानसिकता. आता या मानसिकतेमध्ये मुलांनी काय काय गोष्टी आवर्जून पाहिल्या पाहिजेत त्याबद्दल जरा आपण पाहूयात. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे मुलांनी, विद्यार्थ्यांनी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवणं खूप महत्वाचं आहे. आता पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची म्हणजे काय करायची, की आपण आतापर्यंत दोन वर्ष खूप अभ्यास केलेला आहे, सतत आपला अभ्यास आलेला आहे, आपण वेगवेगळ्या एक्झाम दिलेल्या आहेत, तर त्यासाठी माझं मी जे ठरवलेलं गोल आहे ते पूर्ण होणार आहे, मला परीक्षा छान जाणार आहे आणि माझं रिव्हिजन छान होणार आहे, अशा प्रकारचे पॉझिटिव्ह थिंकिंग मनात ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि अशी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवूनच रोजच्या रोज अभ्यास करणं देखील महत्वाचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट अशी असते की बऱ्याच वेळा मुलांना वाटतं की हो पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवतोय, पण मनामध्ये कुठेतरी काही काही गोष्टींची भीती असते. आता ही भीती कशी, की दोन वर्षाचा हा नीटचा सिलेबस खूप मोठा आहे, मुलांना मनात भीती असते की ऐन वेळेला मला हे सगळं आठवेल का, किंवा एखाद्या विषयाचं दोन विषय चांगले आहेत पण एखादा विषय मला खूप अवघड जातो, त्यात माझे मार्क जातील का, हा ह्या वेळेत अभ्यास पूर्ण होईल का, माझे रिव्हिजन्स चांगले होतील का, अशा बारीक बारीक गोष्टींची मनात भीती असते आणि ती आपल्याला नकळत डगमग करते. त्यामुळे पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवावं आणि पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून ह्या भीतीचं कारण काय ह्याच्यावर बघून त्याच्यावर काहीतरी विचार करून उपाय काढावे. आपल्या माइंडचं आपल्या माइंडचं आणि बॉडीचं कनेक्शन असतं. आपलं माइंड जर पॉझिटिव्ह असेल, आपलं माइंड जर आनंदी असेल तर आपली बॉडी सुद्धा त्याला तसेच रिस्पॉन्ड करते. आपण काय काहीतरी निगेटिव्ह विचार केला तर बॉडी आपल्याला तसंच रिस्पॉन्स देणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कायम पॉझिटिव्ह राहावं, आनंदी राहावं, सकारात्मक वातावरणात राहावं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्याप्रमाणेच आपली बॉडी देखील तसंच करणार आहे आणि आपली बॉडी ज्याप्रमाणे साथ देणार आहे तसं आपला अभ्यास होणार. त्यामुळे मुलांनी कायम पॉझिटिव्ह राहावं, आनंदी राहावं, आनंदी वातावरणात राहावं. आता पॉझिटिव्ह माइंड राहण्यासाठी फार महत्वाची गोष्ट म्हणजे काय, मुलांनी मुलं जेवढा अभ्यास करतात तेवढाच त्यांनी वेळ, मुलं जेवढा अभ्यासासाठी वेळ देतात त्यातील थोडासा वेळ त्यांनी मेडिटेशन, डीप ब्रिथिंग आणि एक्सरसाइजसाठी वेळ काढणं देखील खूप महत्वाचं आहे. थोडा का होईना वेळ यासाठी काढणं खूप महत्वाचं आहे. यामध्ये कुठली तरी एक दिवसातली ठराविक ठराविक वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला रोजच्या रोज मेडिटेशन, डीप ब्रिथिंग, त्याचबरोबर थोडीशी का होईना एक्सरसाइज करावी. हे खूप महत्वाचं आहे, हे खूप मॅटर करतं. हे जर आपण हे जर तुम्ही डेली परीक्षेपर्यंत करत राहिलात तर नक्कीच तुमच्या परीक्षेच्या यशामध्ये याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे ह्या गोष्टी आवर्जून करा. हे ज्या गोष्टी आहेत त्याला परीक्षेच्या अभ्यासाचाच भाग समजा आणि डेली एक ठराविक वेळ धरून त्या त्या वेळेला ते रोजच्या रोज करत राहा. त्याचबरोबर अफर्मेशन, अफर्मेशन म्हणजे सेल्फ टॉकिंग.
तुमच्या यशाबद्दलच्या पॉझिटिव्ह गोष्टी मनाला सांगणं हे म्हणजे अफर्मेशन आहे. हे थोडंसं डोळे बंद करून वारंवार आपल्या मनाला ते सांगत राहा की हो, मला परीक्षा सोपी जाणार आहे, माझा अभ्यास झालेला आहे, माझे छान रिव्हिजन होत आहेत, मी ठरवल्याप्रमाणे रोजच्या रोज सगळं प्लॅन करतोय. हे अफर्मेशन अधूनमधून मनाला सांगा. तुम्ही जिथं कुठं अभ्यास करताय त्या टेबलवर, त्या भिंतीवर, त्या रूममध्ये हे अफर्मेशन लावा आणि त्यामुळे काय होईल, हे ऐकल्यामुळे, हे पाहिल्यामुळे आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो आणि त्या गोष्टी अफ- अशा अफर्मेशन असे अफर्मेशन आपण वारंवार म्हटल्यानंतर युनिव्हर्सिटी देखील आपल्याला ब्लेसिंग मिळतात आणि ह्या गोष्टी सत्यात उतरतात. अं, जसं जसं मी आता अफर्मेशनचं बोलले, त्याचबरोबर तुम्ही ज्या गोलसाठी नीटची एक्झाम देता त्या गोलचा तुम्ही फोटो समोर लावा. तुम्ही जर एमबीबीएसचे डॉक्टर व्हायचं असेल तुम्हाला तर तुमचा स्वतःचा फोटो लावा, त्या व्हाईट कोट घातलेला असं छानसा फोटो लावा आणि मी एमबीबीएसची एक्झाम किंवा मला एमबीबीएसच्या एमबीबीएस साठी चांगल्या कॉलेजमध्ये मला ऍडमिशन मिळालं आहे, असे काही त्याच्या खाली अफर्मेशन लिहून तो फोटो समोर ठेवा, जो की तुम्हाला रोजच्या रोज दिसेल. त्याच्याबरोबर पुढचा महत्वाचा पॉईंट आहे की रिअलिस्टिक गोल ठेवा. कायम आपलं गोल हे रिअलिस्टिक असावं की तुम्हाला जर आतापर्यंतच्या टेस्ट झालेल्या आहेत त्यामध्ये जर आपल्याला अं, नेहमी तीनशे साडेतीनशे असे मार्क्स पडत असतील आणि तुम्ही जर अपेक्षा करत असाल की नीटच्या एक्झाममध्ये तुम्हाला सहाशे सातशे मार्क्स पडतील, तर ते तितकंसं रिअलिस्टिक नाहीये. त्यामुळे आपल्याला आतापर्यंत किती मार्क्स पडलेत त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त मार्क्स आपल्याला नीटच्या एक्झाममध्ये मिळणार आहेत जर आपण योग्य प्रकारे तयारी केली तर. ही रिअलिस्टिक ठेवली तर आपल्याला नैराश्य येणार नाही आणि बर्डन येणार नाही. अभ्यास चांगला ठेवायचा पण गोल्स मात्र रिअलिस्टिक ठेवणं खूप महत्वाचं आहे. नेहमी सत सकारात्मक नेहमी सकारात्मक लोकांबरोबर राहावा, सकारात्मक वातावरणात राहा. काही मित्र असतात, काही अं, हे असतात, त्यांच्याबरोबर राहिल्याने नेहमी निगेटिव्ह गोष्टींवर चर्चा होते, तर त्या आवर्जून त्या गोष्टी टाळा. त्याचबरोबर महत्वाचं आहे की डिस्ट्रॅक्शन टाळा. टेन्शन आलं म्हणून अति झोपणं, टेन्शन आलं म्हणून अं, कुणाशी तरी वारंवार फोनवर बोलणं किंवा फोन बघत बसणं किंवा जागरण करणं, अशा गोष्टी आवर्जून टाळा. आणि एक दिवस नाही, रोजची सवय करा की नाही, हे केलं तर मी अं, हे केलं तर माझ्या तयारीमध्ये किंवा हे केलं तर मला त्याचा त्रास होणार आहे, हे डिस्ट्रॅक्शन आवर्जून टाळा. शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे टाइम मॅनेजमेंट करा. टाइम टेबल एक आखा प्रिपरेशन करण्यासाठी. टाइम मॅनेजमेंटचा एक मस्तपैकी टेबल आखा, त्यामध्ये तुमच्या ह्या राहिलेल्या दिवसांमध्ये तुमचं काय काय प्लॅन असणार आहे ह्याचं टाइम टेबल आखून ठेवा. त्याच्यासाठी तुम्ही एक टू डूची लिस्ट करा की ह्या या तारखेला माझं हे हे झालं पाहिजे, माझ्या रिव्हिजन इतक्या वेळात झाल्या पाहिजे आणि त्या टू डूची लिस्ट टिक करत करत पुढे जावं. अशा प्रकारे तुम्ही जर नीटच्या तयारीसाठी लागलात आणि पॉझिटिव्ह राहिलात तर तुम्हाला जे मनात तुमचे यश आहे, जे तुम्ही ठरवलेलं आहे नीटची एक्झाम क्रॅक करायचं, ते यश तुम्हाला नक्की मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी ऑल the best. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.